जय भीम, नमो बुद्धाय. मुंबई महाराष्ट्रातील सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांना आवाहन करतो की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक 7 डिसेंबर 2025 वार रविवार या दिवशी जयभीमनगर बुद्धविहार हिरानंदनी गार्डन पवई मुंबई या ठिकाणी आपले सर्वांचे आंतरराष्ट्रीय जागतिक बौद्ध धर्मगुरू आपले पूजनीय विशुद्धानंदबोधी महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली महामानवास मानवंदना हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे, बरेच उपासक उपासिका मला संपर्क करत आहेत की बंतेजी 7 डिसेंबर जवळ येत आहे, परंतु अजून फोटो नाही, व्हिडिओ नाही, कार्यक्रमाचा प्रचार प्रसार नाही. तर आम्ही सर्व भिक्षू संघ कार्यक्रमाच्या तयारीला लागलो आहोत. म्हणून आपल्याला कळवण्यात येते की आपण दरवर्षी मोठ्या श्रद्धायुक्त चित्ताने येणाऱ्या भिक्षू संघाला दान देत असता, तर या वर्षी सुद्धा आपल्याला बाबासाहेबांच्या पुण्यपारमिता वाढवण्या हेतू भिक्खू संघाला दान करायचं आहे. या वर्षी थोडस वेगळा बदल करतायत, दरवर्षी बदल करत असतो, त्या वर्षी पण वेगळा बदल असा की या वर्षी जो कार्यक्रम होणार आहे 7 डिसेंबर 2025 वार रविवारी, हा मुंबई महाराष्ट्रातला सर्वात मोठा कार्यक्रम आहे की ज्या कार्यक्रमामध्ये 600 बौद्ध धम्मगुरू येणार आहेत. मागच्या वर्षी 475 बौद्ध गुरु आलेले आहेत, भंतेजी आलेले आहेत आणि 475 उपासक उपासिका सुद्धा तयार झाले होते की माझ्या फॅमिलीकडून त्यापेक्षा भरपूर लोकांनी दान दिलेलं आहे. दान 1 रुपया देऊ की श्रमदान करू या होणाऱ्या कार्यक्रमासाठी की भरपूर देऊ, हे दानाचं मूल्य श्रद्धेवर इम्पॉर्टंट आहे. श्रद्धेनं आपण किती कार्य करतो. तर या वर्षी 600 भंतेजी येणार आहेत, तर माझी विनंती राहील की यावर्षी 600 उपासक उपासिकांनी फॅमिलींनी तयार राहिलं पाहिजे. हा कार्यक्रम आपल्याला माहिती आहे आपण कशासाठी करतो, बाबासाहेबांच्या पुण्यपारमितासाठी 6 डिसेंबरला देशभरातून विविध राज्यातून उपासक उपासिका भंतेजी हे दादर चैत्यभूमीला जातात, वंदना करतात, बाबासाहेबांना मानवंदना करतात, अनेक ऊर्जा प्राप्त करतात. परंतु माझे सांगणं सुद्धा होता किंवा आमच्या गुरुचा एक प्रकारचा प्रचार सुद्धा होता की ज्या पद्धतीनं आपण आपल्या आई वडिलांचं स्मरणार्थ एखाद्या आपल्या आई वडील गेल्यानंतर त्यांच्या स्मरणार्थ 100-200 लोकांना बोलवतो, भंतेजींना बोलवतो, चिवरदान देतो, भोजनदान देतो, आपल्या आई वडिलांच्या नावानं पानपोई बनवतो. तर जसं आपल्या आई वडिलांच्या पुण्यकर्मासाठी आपण करतो, तसंच आपले पिता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी सुद्धा आपण दान कर्म करायचं असते. म्हणून जयभीमनगर बुद्धविहार या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून होत असलेला कार्यक्रम या वर्षी होत आहे 7 डिसेंबरला. या वर्षी मुंबई महाराष्ट्रातला मोठा कार्यक्रम आहे, 600 भंतेजी येणार आहेत. या भंतेजींमध्ये मोठमोठे प्रज्ञावान, तत्वज्ञानी, त्यागी, शिलवान खूप सारे भंतेजी येत आहेत. कार्यक्रमाचे पत्रक आपल्यापर्यंत येतच आहेत. तर उपासक उपासकांना विनंती सुद्धा आहे, सूचना सुद्धा आहे. काही उपासक मला फोन करून सुद्धा सांगत आहेत, जसं की उदाहरणार्थ कांजूरमार्गचे काही रत्नप्रभा लोंढेताई आहेत, यांनी फोन केला. जवळपास त्यांनी 10-15 फोन केलेत, परंतु त्यातला काही एक फोन उचलू शकलो. आणि ते म्हटलं की भंतेजी 7 तारखेला जो आपल्याकडे महामानस मानवंदना कार्यक्रम होतो, तर भिक्षू संघ जेव्हा परततो पवई हिरानंदनी पासून कांजूरमार्ग पर्यंत, तर भंतेजींना बसण्यासाठी रिक्षा थांबत नाही, बस थांबत नाही, बस भरपूर भरलेले असतात. तर भंते लोकांना जवळपास 3-4 किलोमीटर चालत जावं लागते. तर आम्ही एक काम करू शकतो का असं, आम्ही आमच्या फॅमिलीच्या वतीनं किंवा आम्ही प्रयत्न करून बस उपलब्ध करून देऊ का? तर म्हणजे मला उदाहरण यासाठी मी द्यायचं आहे की जसं त्या उपासकांनी या कार्यक्रमामध्ये कमी बघितली की भंतेजींना कुठेतरी आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी झालो पाहिजे. हा कार्यक्रम एकटा जयभीमनगर बुद्ध विहाराचा नसून हा कार्यक्रम सामाजिक आहे, हा कार्यक्रम समाज बांधवांचा आहे. हा कार्यक्रमाचं नियोजन फक्त भंते लोक करत असतात आणि हा सुंदर धम्माचा प्रचार प्रसार बाबासाहेबांच्या पुण्यपारमितासाठी होणारे कार्यक्रम हा केवळ कोणी एकटा भंतेजींचा नसून, उपासकाचा नसून हा कार्यक्रम तुमचा आमचा आहे. आणि याच्या मॅनेजमेंट आपण काय केलं पाहिजे यासाठी लक्ष दिलं पाहिजे. तर आपण सुद्धा उपासक उपासकांनी जसा वेळ भेटेल तसा आम्हा सर्वांना संपर्क करा. जयभीमनगर बुद्धविहार राहणारे सर्व भिक्षू आपल्या संपर्कात आहेत, आपल्याला ओळखता सुद्धा. तर आपण बसून भेटून विचारा की भंतेजी हा कार्यक्रम आहे, नेमक्यासाठी काय योगदान करू. तर महत्वाचा विषय म्हणजे असा की या वर्षी 600 भंतेजी येणार आहेत, तर 600 भंतेजींना 600 फॅमिली हे तयार झाले पाहिजे. कशासाठी? तर यावर्षी आम्ही अशी प्रकारची एक किट देणार आहोत. आता ही जी बघत आहे सुंदर बॅग, आता ही सुंदर बॅग मला एका उपासकाने सांगितलं मार्केटमध्ये गेलं तर ही जास्त किमतीची भेटते, परंतु आपण 600 बॅग एकाच व्यक्तीकडे ऑर्डर दिल्यामुळे हे कमी खर्चामध्ये आपल्याला भेटत आहे. ती सुंदर बॅग आहे, याला हँडलिंग वगैरे छान आहे. तर आपण हे दान कर्म बाबासाहेबांच्या नावानं भिक्खू संघाला करत असतो, आपल्या बाबासाहेबांच्या पुण्यपारमिता वाढण्या येतो. तर अशी एक सुंदर आपल्याला सुटकेस घ्यायची आहे. तर ही आपण एकाच व्यक्तीला ऑर्डर केलेली आहे. आपण जर व्यक्ती घ्यायला गेले तर फार मोठं खर्च येईल. यामध्ये आपण अशा प्रकारची एक चादर छानपैकी भिक्षू संघाला देणार आहे. त्याचबरोबर टावेल आहे, टावेल, बिस्किट आहे, तुम्हाला जे काही वाटलं ते बिस्किट आहेत, साबणी आहेत आंघोळीच्या, त्याचबरोबर कपडे धुवायचे सर्फ आहेत, हे ड्रायफ्रूट आहे, त्याचबरोबर हे सुद्धा ड्रायफ्रूट आहे, एक पाण्याची बॉटल आहे, त्याचबरोबर एक असा हा झोरा आहे आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचं लेझर किट, कोलगेट ब्रश आणि हे अशा प्रकारचं चिवर आहे. तर आपल्याला ही जी किट जर आपण बनवायला गेलो वैयक्तिक, तर हे चिवर आपण खरेदी करायला गेलो तर जास्तीत जास्त आपल्याला 3000 ते 2500 पर्यंत हे मिळते. परंतु मी काय करतोय, एक खट्ट्या एका ठिकाणून घेत असल्यामुळं मला हे चिवर 2.5 ते 2000 पर्यंत परवडते. काही चिवर मला मागील वर्षी 2000 2500ला गेले, या वर्षी पण तेवढाच याचा जायचा खर्च आहे, कारण की बाहेर देशातून मागवावं लागतात. तर आपण हे 2500ची किट बघितली, हे सर्व सामान बघितलं, तर हे सर्व सामान जवळपास आपल्याला 5-5.5 हजारापर्यंत पेक्षा जास्त जाते. जर वैयक्तिक एक माणूस जर ही किट बनवायला गेलं तर 6,000 पर्यंत जाते. आणि भिक्षूंना एक इतक्या दुरून येतात विविध राज्यातून, तर त्यांना 1,500-2,000 रुपये तरी आपण देणगी दिली पाहिजे. प्रवास खर्च असतो, मेडिकल असतो, काही ना काही करत असतात. ते बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी येतात मुंबईमध्ये, बाहेर विविध राज्यातून. मुंबई सारख्या सिटीमध्ये भिक्षू लोकांची चांगली व्यवस्था आहे, छानपैकी उपासक उपासिका करत असतात, प्रचार प्रसार करायला आम्हाला साधं सोपं जाते. परंतु मुंबई महाराष्ट्राच्या बाहेर बौद्ध लोकांसारखे बौद्धांची संख्या फार कमी आहे. तिथे भिक्षूंना एका काळचं चिवर सुद्धा कधी कधी भेटत नाही घालायला. तर ते जे काही भिक्षू येतात बाबासाहेबांना वंदना करण्यासाठी आणि नंतर पुन्हा महाराष्ट्राच्या बाहेर जातात, तर बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करतात. तर बाबासाहेबांचं जे विजन आहे सारा भारत बौद्धमय करायचं, त्यांना जर आपण अशा प्रकारे दान केलं तर त्या कार्याला सुद्धा आपण हातभार लावतो, बाबासाहेबांच्या पुण्यकर्मासाठी पण हातभार लावतो. आणि पवई मुंबई सारख्या या मोठा होणारा 600 भिक्षू संघाला संघदान हा सुद्धा कार्यक्रम मोठा आहे. तर फॅमिलीला विनंती आहे की ज्यांना शक्य आहे, बघा हे कार्य सामाजिक आहे, हे कार्य बाबासाहेबांचं आहे आणि भिक्षू संघ आयोजन करत आहे, हे कुणाच्या नावागावासाठी नाही, तर एक आपलं काहीतरी समाजाप्रती देणं आहे. बौद्ध धर्माचा गाळा कुठेतरी आपल्याला पुढे सरकवणं महत्वाचं आहे, प्रचार करणं गरजेचं आहे. तर म्हणून आपण ज्या फॅमिलीला शक्य आहे तर त्यांनी, मला माहिती आहे व्हिडिओ फार मोठा होत आहे, लोक ऐकून बोरे होत असेल, परंतु हे बाबासाहेबांचं कार्य आहे. जर या ठिकाणी गाणं वगैरे पिक्चर लावला असता तर लोक हटले पण नसते, पण असं तो विषय वेगळा आहे. आपण हा जो कार्यक्रम करतोय दानाचा, भिक्षू संघाला दानाचा, जवळपास होणारा जो कार्यक्रम आहे तो 60-70 लाखापेक्षा जास्त येत आहे. आता जर ही 5,000ची बॅग आहे ती जर 600 भिक्षूला द्यायचं आहे तर 6 पंचे 30, 30 लाख रुपयाचे हे सगळे साहित्य चालले 600 भिक्षूला देण्यासाठी. वरती 2-2 हजार रुपयाचं दान म्हटलं तर ते 12 लाख, जवळपास 42 लाखाचं दान होऊ लागलेलं आहे. परंतु प्रत्येक फॅमिली 5,000 रुपये देणारी फॅमिली जर 600 फॅमिली झाली तर दान काहीच महत्वाचं नाही, म्हणजे लगेच जमा होऊ शकते. तर विनंती राहील की बाबासाहेबांच्या पुण्यपारमिता वाढवण्यासाठी, आपल्या स्वतःच्या पुण्यपारमिता वाढवण्यासाठी एक पवई मुंबईमध्ये संपूर्ण बौद्धमय परिसर दुमदुमला पाहिजे, शांत म्हणजे छान एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण झाली पाहिजे धम्माच्या प्रचार प्रसारासाठी. तर आपण दान करावं. 7 डिसेंबरला येणाऱ्या भिक्षू संघाला एक एक फॅमिलीने एक एक 5-5 6-6 हजाराची जबाबदारी उचलावी. ज्यांना 1 रुपया दान द्यायचा आहे तो सुद्धा सन्माननीयच आहे. संघदानामध्ये त्यांचा कुठंतरी आपल्याला उपयोगी येईल. कोणाला पाणी पाजण्यासाठी कोणी 10 रुपये दिले तर कोणाला बिस्किट, एक बिस्किटचा पुडा याच्यात टाकता येतो, त्यांचं सुद्धा दान येते. बराचसा खर्च आहे, मंडप आहे, भोजन आहे, भिक्षू लोकांचे प्रवास भाडे आहेत, फार मोठा खर्च आहे आणि उपासकांच्या ताकदीवरच हा कार्यक्रम अवलंबून असतो. तर ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला असेल तर त्यांनी हा व्हिडिओ फॉरवर्ड बी करायचा आहे. ज्यांना श्रमदान करता येते त्यांनी संपर्क करा, श्रमदान करा, वेळ दान द्या आणि ज्यांना कोणाला आर्थिक दान देता असेल तर त्यांनी अधिकाधिक दान द्यावं. आणि ही जी काही लिस्ट आहे, नाव नोंदणी आहे, तर आमच्या सोबत राहणारे भिक्षू बोधधम्मा आहेत, निर्वाणजे आहेत, पद्मपाणी आहेत, करुणासागर आहेत, यांच्याकडे कोणाकडे संपर्क करावा. ज्यांना ज्या पद्धतीने दान देता येईल त्यांनी ते पद्धतीने दान द्यावं. पण माझा तुम्हाला एक आग्रह राहील, हट्ट राहील की आपण 5 ते 7 हजार रुपयाचं या वर्षी एका भिक्षूला खर्च करावा, एक किट छानपैकी दान द्यावी. इथेच थांबतो आणि जाता जाता पुन्हा आवाहन करतो की जयभीमनगर बुद्धविहार या ठिकाणी हिरानंदनी गार्डन पवई मुंबई 7 डिसेंबरला सकाळी 8 वाजता यायचं आहे. आपल्या सर्वांचा आम्ही वाट बघतो. कार्यक्रमामध्ये येणाऱ्या 600 भंतीला भोजनदान सुद्धा वाढायचं आहे, तर श्रमदान करणारे सुद्धा उपासक उपासिकांनी लवकर यायचं आहे. जय भीम, नमो बुद्धाय.